नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो ज्याच्यामध्ये कमीत कमी वेळामध्ये चांगला विचार देण्याचा प्रयत्न केला जातो, ज्याचाही उपयोग होऊ शकतो. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आनंद भरभराट येऊ देत, आरोग्य संपन्न राहू देत, चांगले विचार करण्याची बुद्धी वाढती राहू देत आणि आयुष्यामध्ये जे काही अडथळे आहेत, जी काही संकटं आहेत, जी काही नकारात्मकता आहे ती लवकरात लवकर निघून जाण्यासाठी प्रयत्न करण्याची ताकद सगळ्यांच्या अंगी येऊ देत आणि बस आनंद वाढता राहू देत. तर आपल्या चॅनलचं नावच आहे मनोवेध - मनाच्या आनंदासाठी. आपण कायम आनंदासाठीच प्रयत्न करणार आहोत, पॉझिटिव्हिटीसाठी प्रयत्न करणार आहोत, सकारात्मकतेसाठी प्रयत्न करणार आहोत. तर आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने एक चांगला विचार आपण इथे चर्चा करतो आहोत की आपण कुठलाही सण असू देत, सणासाठी भरपूर तयारी करतो. मग त्याच्यामध्ये खरेदी आली, पूजा आली, नातेवाईकांना भेटणं आलं, घरामध्ये गोडधोड करणं आलं किंवा गिफ्ट्स एकमेकांना देणं आलं, अशा बऱ्याचशा चांगल्या गोष्टी ज्या असतात त्या केल्या जातात, ज्याच्यातून आपला आनंद द्विगुणित होतो आणि घरातलं वातावरण किंवा आपल्या इतरांशी असणारं नातं आणखीन समृद्ध व्हायला मदत होते. ह्या सगळ्या गोष्टी तर केल्या पाहिजेतच, त्या आपल्या संस्कृतीतून आलेल्या आहेत, आपल्यापर्यंत मिळालेल्या आहेत आणि आपण त्या वाढवायच्या आहेत. पण ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा मला असं वाटतं एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा बाहेरचा आनंद जो आहे, बाहेरच्या गोष्टींनी घेतलेला आपला आनंद आहे तो तर आपल्याला हवा आहेच आहे, पण आपला आतला जो आनंद आहे, जे जे आनंद मानण्याची जी आपली वृत्ती आहे ती आपल्याला वाढवायची आहे. म्हणजे आजूबाजूला कितीही नकारात्मक गोष्टी चालू असल्या, कितीही कठीण प्रसंगातून आपण जात असलो तरीसुद्धा आपल्यातली पॉझिटिव्हिटी जाऊ न देण्याची जी आपली जिद्द आहे ती कायम राहिली पाहिजे. सगळ्या गोष्टीतून चांगलेपणा शोधण्याची जी आपली वृत्ती आहे ती वाढली पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या चांगल्या गोष्टींवरती फोकस करण्याची, लक्ष देण्याची जी आपली क्षमता आहे ती वाढली पाहिजे. तक्रारी करण्याची जी आपली वृत्ती आहे ती पूर्ण थांबली पाहिजे. आणि आपल्याला अजून आपण काय करू शकतो, लोकांनी काय करावं, परिस्थिती बद कशी बदलावी याहीपेक्षा आपण काय करू शकतो आपली परिस्थिती चांगली करण्यासाठी. परिस्थिती म्हणजे सगळ्याच अर्थाने, आर्थिक असेल, मानसिक स्थिती असेल, नात्यांमधले संबंध असतील किंवा अजून काही असेल, ते सगळं चांगलं करण्यासाठी आपण स्वतः काय करू शकतो हा विचार द्विगुणित करण्याची ताकद आपली वाढली पाहिजे. तर इथे मुद्दा आपला असा चाललेला आहे, तर मग ह्याच्यासाठी काय करायचं नक्की?
खूप जास्त फिलॉसॉफिकल बोलत नाही आहे, अगदी साधी सोपी गोष्ट मला इथे मांडायची आहे की बऱ्याचदा असं होतं की आपल्या आयुष्यामध्ये काय आत्ता सध्या काय चांगलं चाललं आहे किंवा या या पूर्वी आत्तापर्यंतच्या आयुष्यात काय काय चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत हे आपण तितकंसं आठवत नाही किंवा त्याच्यावरती आपलं खूप जास्त लक्ष आपण देत नाही. जितकं लक्ष आयुष्यातल्या नकारात्मक घटनांकडे, गोष्टींकडे दिलं जातं, माणसांकडे दिलं जातं, तितकं लक्ष आपण चांगल्या गोष्टींकडे, चांगल्या माणसांकडे किंवा चांगल्या घटनांकडे तितकं लक्ष देत नाही, त्यांना तेवढं आठवत नाही. मग त्याच्यामुळे काय होतं, अर्थातच ज्याच्यावर लक्ष जा जास्त जातं ती भावना वाढते. नकारात्मक गोष्टी, नकारात्मक माणसं, नकारात्मक प्रसंग यांच्यावर जितकं जास्त लक्ष जाईल तितकी नकारात्मक वृत्ती वाढते, नकारात्मक विचार करण्याची सवय वाढते, तक्रारी करण्याची सवय वाढते. माझ्या आयुष्यात काय कमी आहे, काय त्रास आहे, किती व्याधीतून मी जातोय जाते, ह्याच गोष्टी दिसतात. पण माझ्या आयुष्यात आत्तापर्यंत मला देवाच्या कृपेने किंवा निसर्गाच्या कृपेने आत्तापर्यंत काय काय चांगलं झालेलं आहे, आज हा सण मला बघायला मिळतोय किंवा हा दिवस मला बघायला मिळतोय, ही माझ्या आयुष्यातली जमेची सगळ्यात मोठी बाजू आहे की एवढं आयुष्य माझ्या वाट्याला आला आलं, सुदृढ आयुष्य वाट्याला आलं, आज या सगळ्याचा आनंद मी घेऊ शकतोय किंवा घेऊ शकते आहे. किंवा माझ्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडण्यासाठी ज्यांचं ज्यांचं योगदान आहे, कारण कुठलीच गोष्ट आपल्या एकट्याची कधीच नसते, मग ते यश असो, पैसा असो, नाती असो, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला इतरांचं सहकार्य मिळालेलं असतं, नशिबाने साथ दिलेली असते, काही गोष्टी आपल्याला सहज घडलेल्या असतात आणि मग कुठेतरी त्या चांगल्या घटना आपल्या आयुष्यात किंवा यश हे सगळं आलेलं असतं. त्यामुळे नेहमीच ह्या गोष्टीसाठी कृतज्ञता आपण ठेवली पाहिजे किंवा त्याची जाणीव मनामध्ये, त्याची दखल जी आपण म्हणतो ती कायम आपल्या मनात असली पाहिजे की ह्या सगळ्यांमुळे या माझ्या आयुष्यातल्या गोष्टी सुरळीत पड पार पडलेल्या आहेत किंवा आज माझं शरीर आणि मन सुदृढपणे काम करतं आहे. ह्याच्यापेक्षा आणखी मोठी गोष्ट या जगात काय असू शकते? स सगळी सुखं आपल्या समोर आहेत, पण आपण व्यवस्थित श्वास घेऊ शकत नाही आहोत किंवा आपली बुद्धीच काम करत नाही आहे, तर मग त्या सुखांचा आपण आनंद कसा घेणार आहोत? त्यामुळे आज सगळ्यात मोठी संपत्ती माझ्याकडे ही आहे की माझं शरीर सुदृढ काम करत आहे, माझं मन काम करत आहे, माझी बुद्धी काम करते आहे आणि ज्याच्या मदतीने मी हजार संकटांवर मात करू शकेन, येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला मी तोंड देऊ शकेन, हा आत्मविश्वास वाढवला पाहिजे. आता हे सगळं फक्त सणाच्या दिवशी करायचं असं नाही, पण मला इथे असं सांगायचं आहे की सणाच्या दिवशी जे आपण म्हणतो की व्हायब्रेशन्स चांगले असतात किंवा तो दिवस शुभ दिवस समजला जातो, तुम्ही जे जे काही करता त्याची वृद्धी होते असं म्हणतात, म्हणून मग लोकं नवीन खरेदी करतात किंवा नवीन कामाची सुरुवात करतात. तसंच मला असं वाटतं की आठवणीने आपण ह्या कृतज्ञतेची भावना वाढवली किंवा आयुष्यातल्या चांगल्या गोष्टींवर सुद्धा लक्ष द्यायची सुरुवात जास्त केली तर त्याही गोष्टी वाढतील.
त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता आकर्षित करण्यासाठी, आनंद आणण्यासाठी, आपली समृद्धता वाढवण्यासाठी आपल्याला कृतज्ञतेची भावना वाढवायची आहे या दिवसाच्या निमित्ताने म्हणा, आणि ती रोज करतच राहायची आहे. फक्त सुरुवात आपण करतो आहोत, लक्ष जास्त या दिवशी देतो आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, त्यांनाही मदत मिळेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून नवीन नवीन असेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज येत राहतील. धन्यवाद.